अनेक नगरसेवक, आमदार, खासदार निवडून आणण्यासाठी डॉक्टर सुनील भाऊ पाटील लढविणार विधानसभेची निवडणूक. महाराष्ट्र राज्यामध्ये काही दिवसातच विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली असल्याचे दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे राजकारण रंगले असून राज्यामध्ये निवडणुका जाहीर होण्याची आणि आचारसंहिता लागण्याची तारीख कधी जाहीर होऊ शकते. महाराष्ट्र राज्यातील अनेक महत्त्वाच्या मतदारसंघापैकी कर्जत खालापूर मतदारसंघ एक आहे. ह्या मतदारसंघात खालापूर तालुक्यातील खोपोली शहराला किंगमेकर शहर म्हणून बोलले जाते. आज पर्यंतच्या इतिहासामध्ये खोपोली शहराने ठरवलेला उमेदवार निवडून आला आहे. परंतु खोपोली शहरात व खालापूर तालुक्यात विधानसभा निवडणुकीसाठी एकही नेता पुढे येत नाही. याकरिता जनतेच्या आग्रहाखातीर मराठा समाजाचे महाराष्ट्र समन्वयक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कर्जत खालापूर संपर्क प्रमुख तथा खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील भाऊ पाटील यांनी पुढाकार घेतला आहे. सुनील भाऊ पाटील यांनी शिवसेना पक्षामार्फत अनेक खासदार, आमदार, नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले आहेत व निवडून आणले आहेत. तसेच स्वतः जनतेमधून नगराध्यक्षपद भूषवले आहे. यामुळे राजकारण आणि निवडणुका याचा तगडा अनुभव असलेला नेता म्हणून डॉक्टर सुनील भाऊ पाटील यांच्याकडे पाहिले जाते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तिकीट मिळाले तर डॉक्टर सुनील भाऊ पाटील यांचा विजय हा शंभर टक्के होईल, असे खोपोली, खालापूर व कर्जतमधील जनतेचे म्हणणे आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत डॉक्टर सुनील भाऊ पाटील यांना शिवसेना पक्षाने तिकीट द्यावी अशी मागणी मतदारसंघातील सर्व जाती धर्मातील नागरिकांनी इच्छा प्रकट केली आहे. कारण सुनील भाऊ पाटील हे सर्व जाती धर्मातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी, सण व उत्सवात प्रथम हजेरी लावून मदतीला धावून जाणारा नेता असल्याने सर्व जाती धर्मातील नागरिकांनी सुनील भाऊ पाटील यांना शिवसेनेतून उमेदवारी मिळावी अशी इच्छा प्रकट केली आहे.